रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपणा पुढे संत एकनाथ महाराजांची गवळण सादर करीत आहे, ऐका. मन मोहन मुरलीवाला, मन मोहन मुरलीवाला, नंदाचा आलबेला, आ मोहन मुरलीवाला. नंदाचा अत्यंत आवडता कोण? मन मोहन, मनाला मोहन घालणारा, मुरली वाजवणारा, असं ते सावळ सगुण स्वरूप रुपड नंदाचा आलबेला, नंदाचा अत्यंत आवडता सुंदर हा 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 खिलाडू. भक्तासाठी तो जग जेठी कुब्जे सीरत झाला, मोहन मुरलीवाला, आ मन मोहन मुरलीवाला. विदुरा घरच्या खाऊनी कनिया परमानंदे झाला, मोहन मुरलीवाला. भक्ती सुखे सुखावला एका जनार्दनी निमाला, मोहन मुरलीवाला. तो मनमोहन असणाला त्या ज्या मनमोहन भगवान गोपाल कृष्णावर यशोदेने नितांत वात्सल्य प्रेम केलं, आ हा हा असा तो. आणि त्याने काय काय केलं पुढे ते एकनाथ महाराज म्हणतात, विदुरा घरच्या खाऊन कन्या परमानंदे झाला. तो परमानाच्या आनंदामध्ये तृप्त झाला विदुराच्या कण्या खाऊन. तर कण्या खाण्याबद्दल आणखीन एक उदाहरण आलेलं आहे तुकाराम महाराजांच्या अभंगामध्ये. तेव्हा तुकाराम महाराज म्हणतात, पाहुणे घरासी आजी आले ऋषिकेशी. एकदा पांडुरंगच पाहुणे म्हणून तुकाराम महाराजांच्या घरी गेले. तेव्हा तुकाराम महाराज म्हणतात, काय करू उपचार कोप मोडकी जर्जर. आणि खायला काय द्यायचं?
दरदरीत पाण्या माझे रांधियल्या कन्या. उकळत्या पाण्यामध्ये ते कान्या टाकल्या आणि रांधियल्या म्हणजे शिजवल्या आणि त्या पांडुरंगाला दिल्या. पांडुरंगाने आनंदाने त्या खाल्ल्या. असं भगवान किती भक्तप्रिय आहे हो. गीतामध्ये म्हणतायत भगवान, पत्रम पुष्पम फलं तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति तदहम भक्त्योपहृतम अश्नामि प्रयतात्मनः. अहो कन्याचं सोडाच, पण पान पुष्प म्हणजे फूल फळ पाणी थोडं जरी दिलं ना तरी पण भगवान म्हणतात मी ते खाऊनसुद्धा तृप्त होतो. पण ज्ञानेश्वर माऊली या श्लोकावर भाष्य करताना ज्ञानेश्वरीमध्ये म्हणतात, मग निसेम भावे उल्हासे मज अर्पावयाचे निमिसे फळ एक आवडे तैसे भलतयाचे हो. भक्त्यो मजकडे दावी परिमे दोन्ही हाते ओढवी देठू न फेडिताच सेवी आदरेसे. असा तो भक्त किंवा भक्तिप्रिय माधव हा असा तो भगवान आहे. म्हणून त्याला भाव तो पाहतो, बाकीचं काही पाहत नाही. तो श्रीमंत आहे का, तो सरपंच आहे का, तो अमुक आहे का, हे काही पाहत नाही. नच लिंगन नच वयः, भगवान पाहतो भाव, तो भावाचा भुकेला आहे. आणि म्हणून सज्जन हो, थोडा तरी भाव भगवंतावर ठेवा आणि जे असेल ते मनपूर्वक भावनेने अर्पण करा. तुमचं जीवन आनंदमय मंगलमय होईल, तुम्ही आनंदी व्हाल आणि भगवान तुमच्यावर कृपा करेल. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. ज्ञान ऐकत राहा, वाटीत राहा, आनंदी राहा. रामकृष्ण हरी.